तर काय विषय मित्रांनो, तर आज चाललोय जय भवानी माता यात्रेनिमित्त दहिवडेकरांचं भव्य ओपनचं मैदान बघायला. मैदानावर आलो तेवढंच बघितलं, मैदानावर लईच गर्दी दिसत होती, कारण मैदानावर गट बी संपत आलतं बघा. मैदानावर आल्या पहिली मैदानावर गाडी लावली आणि म्हणलं चला आता कुठली कुठली बैल मैदानावर आले पहिलं बघूयात. मैदानावर आल्याला पहिल्यांदा आपल्याला महान भारत केसरी द्वारलीकरांचा हरण्या दिसला बघा. आपण बी चालू सीझनचा बादशाह द्वारलीकरांच्या हरण्यावर एक सेल्फी घेतली. द्वारलीकरांच्या हरण्यापासून पुढे आल्यावर आपल्याला बावधनकरांचा हिंद केसरी लक्ष, आपण बी बावधनकरांच्या लक्षावर एक सेल्फी. चला म्हणलं अजून कोणकोणती बैल मैदानावर आल्यात बघूया. बावधनच्या लक्षापासून पुढे आल्यावर आपल्याला कारुंडेकरांचा व्हाईट गोल्ड चिक्या दिसला आणि व्हाईट गोल्ड कारुंडेकरांचा चिक्या आज अक्रम हिंद केसरी बकासूरवर पळणार होता. चला म्हणलं अजून कोणकोणती बैल मैदानावर आल्यात बघूया. कारुंडेकरांच्या व्हाईट गोल्ड चिक्यापासून पुढे आल्यावर आपल्याला पिंटू शेट मोडक वडकीकरांचं कॉकटेल दिसलं बघा. आणि सुंदर उर्फ कॉकटेल आज राहुल बाईंच्या मथुरवर पळणार होता. आपण बी कॉकटेल वर एक सेल्फी घेतली बघा. आणि पिंटू शेट मोडक यांच्या कॉकटेल पासून पुढे आल्यावर आपल्याला रणवीर राहुलभाई पाटील आडवले कल्याण यांचा एक हजार एक मथुर दिसला बघा. आपण बी राहुलभाईंच्या मथुरवर एक सेल्फी घेतली बघा.